तुम्ही ऐकले आहे का? एक छोटेसे गाव जेथे महादेवाने स्वतः एक चमत्कार घडवला. माचनूरच्या सिद्धेश्वर मंदिरात घडलेला हा चमत्कार आज देखील लोकांना विश्वास देतो. माचनूर हे सोलापूर जिल्ह्यातील एक शांत गाव आहे, जिथे असलेल्या सिद्धेश्वर महादेवाच्या मंदिराला एक प्राचीन इतिहास आहे. आजही लोक तेथे श्रद्धेने जातात आणि महादेवाची पूजा करतात, कारण या मंदिराच्या परिसरात असंख्य चमत्कार घडले आहेत. कसे एक भक्त, जो अत्यंत गरीब होता, आपल्या संपूर्ण जीवनाचा उद्धार महादेवाच्या कृपेने झाला आणि त्या भक्ताच्या श्रद्धेमुळे सिद्धेश्वराच्या असंख्य भक्ताचे जीवन बदलले. सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यात वसलेले माचनूर हे गाव प्राचीन काळापासून श्रद्धा आणि भक्तीचे प्रतीक मानले जाते. या गावात असलेले सिद्धेश्वर आणि शंकर मंदिर भाविकांसाठी विशेष महत्त्वाचे आहे. असे मानले जाते की येथे बेलपत्र, धोत्र्याची फुले आणि गंगाजल अर्पण केल्याने भगवान शंकर अतिशय प्रसन्न होतात. महाशिवरात्रीला येथे विशेष पूजन व अभिषेक केला जातो, ज्यामुळे हजारो भक्तांचे हे पवित्र स्थान बनले आहे. पूर्वी माचनूर गावात गोविंद नावाचा एक शिवभक्त राहत होता. तो अत्यंत गरीब असला तरी भक्तीमध्ये संपन्न होता. दररोज तो सिद्धेश्वर आणि शंकर मंदिरात जाऊन भगवान शिवाला बेलपत्र वाहत असे. तो नेहमी म्हणायचा, भोलेनाथ, माझ्या लहानशा अर्पणाने प्रसन्न व्हा आणि आम्हा भक्तांवर कृपा करा. गावात दुष्काळ पडला, शेत करपली, विहिरी कोरड्या पडल्या, पण तरीही गोविंदच्या श्रद्धेने त्याला मंदिरात जाण्यापासून अडवले नाही. एक रात्री गोविंद मंदिरात बसून भगवान शंकराची आराधना करत असताना अचानक एक तेजस्वी प्रकाश झळकला आणि त्यातून स्वतः महादेव प्रकट झाले. भगवान शंकरांनी त्याला सांगितले, गोविंद, तू संकटात असूनही आपली श्रद्धा सोडली नाहीस. उद्या पहाटे सिद्धेश्वर मंदिराजवळील जुन्या वृक्षाजवळ जा, तिथे तुला तुझ्या प्रश्नांचे उत्तर मिळेल. गोविंद भारावून गेला आणि नतमस्तक झाला. पहाट होताच तो त्या झाडाजवळ पोहोचला. तिथे त्याला जमिनीत गाडलेला एक तांब्याचा कलश सापडला. तो उघडताच त्यामध्ये एक ताम्रपट होता, ज्यावर लिहिले होते, श्रद्धा असेल तर कृपा नक्कीच होते. त्याच क्षणी आकाशात काळे ढग जमा झाले आणि काही वेळातच जोरदार पाऊस सुरू झाला. गावक्यांनी आश्चर्याने पाहिले की काही क्षणांपूर्वी कोरड्या असलेल्या विहिरी पाण्याने भरल्या आहेत आणि शेतं पुन्हा हिरवीगार होत आहेत. लोकांना समजले की हा महादेवाचा चमत्कार आहे. त्या दिवसानंतर माचनूर गावातील सिद्धेश्वर आणि शंकर मंदिराची महिमा अधिक वाढली. आजही हे मंदिर भक्तांसाठी अविस्मरणीय आस्था आणि चमत्काराचे प्रतीक आहे. महाशिवरात्रीला येथे हजारो भाविक जमतात, बेलपत्र वाहतात, अभिषेक करतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी भगवान शंकराची प्रार्थना करतात. असे म्हणतात की जो कोणी येथे निस्वार्थ भावनेने नवस करतो त्याला महादेव कृपाशीर्वाद नक्कीच देतात. भगवान शंकराच्या कृपेचा हा अद्भुत चमत्कार तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हीही महादेवाचे भक्त असाल तर हर हर महादेव कमेंट करा आणि हा संदेश जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा. जय भोलेनाथ.